श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, माझ्या आवाजाने तर मोठमोठे समुद्र शांत होतात, मग तुझे ते संकट टळणार नाहीत का? जर तू माझा हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी इथे उपस्थित आहेस, तर मी देखील तुझ्यासमोर उपस्थित आहे हे तुझ्या मनाला पटवून देण्यासाठी मी तुला काही संकेत देत आहे. ते संकेत मान्य कर, कारण तुझी निवड मी हा संदेश संपूर्ण ऐकण्यासाठी तुला आज्ञा करत आहे. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्या घरी आज एक गोड बातमी तुझेच ते नाते तुला पुरवणार आहे. बाळा, तुझ्या घरी भरभराट आणि सुख समृद्धी राहावी यासाठी तू अनेक प्रयत्न करत आहेस, पण मी आज तुला सांगू इच्छितो की तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला यश तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तू इतरांबद्दलही आपल्या मनात खूप काही चांगले विचार ठेवशील. मला माहीत आहे की काही लोकांनी तुझ्यासोबत शत्रुत्व केले आहे, तुला मागे खेचण्याचा वारंवार प्रयत्न केला आहे. तुझ्या मनाच्या विरोधात त्यांनी ती कट कारस्थानं रचून तुला खूप काही असा त्रास देण्याचे योजले होते, पण ते सर्व काही आता नष्ट करण्यात आले आहे. दैवी आशीर्वाद तुझ्या बाजूने कार्य करत आहे, यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा विश्वास अधिक बसेल, कारण तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. जेव्हा मी तुझ्या दिशेने येतो आणि ते चमत्कारिक आशीर्वाद देत असतो, तेव्हा तूही ते मनपूर्वक स्वीकार केले पाहिजेत. बाळा, जो कोणी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी माझ्यापर्यंत येतो त्याला कुठेही असा अंधकार मिळत नाही, कारण तो माझ्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण होतो.
स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्या सुरक्षा छत्राखाली वाढत आहेस, कारण तुझी वाढ करणेही मी माझे खूप काही कार्य मानतो आणि त्या कार्यात मी कधीही थांबत नाही. रोज दिवस रात्र तुझी वाढ होत आहे, मग ती आर्थिकदृष्ट्या असो, आनंदाच्या बाबतीत असो, आणि तुला ती भरभराट देतो, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस. बाळा, माझी योजना ही तुझ्यासाठीच आहे आणि ती तुझ्यासाठीच कार्य करणार आहे. कधीही विसरू नका की देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. कधी मनातल्या खूप काही वाईट विचारांना तुम्ही काढून टाकले पाहिजे, कारण त्या जागी देव तुमच्यासाठी आनंदाचे क्षण आणि आनंद देण्यासाठी आले आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे येता तेव्हा तुम्ही स्वजळ मनाने येऊ शकता, श्रद्धेने येऊ शकता, कारण ज्यावेळेस तुम्ही देवाकडे येता तेव्हा सर्वाधिक तुमचे मन शुद्ध होते, अंतःकरण पवित्र होते. म्हणून ती ऊर्जा सतत ग्रहण करण्यासाठी देवाचा श्री स्वामी समर्थ हा जप प्रीतीने अत्यंत करत राहणे तितकेच आवश्यक आहे. देवाजवळ येताना तुमच्या मनात कोणतीच क्रूरता राहत नाही, काहीच असे राहत नाही जे तुमच्यासाठी वाईट आहे. मग ते कुठलेही विचार असो, फक्त तुमच्या मनात आणि विचारात देव असतात आणि आपल्याबद्दल स्वतःबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतात, तेच तुम्ही विचारण्यासाठी देवाकडे येत असता. तेव्हा तुमचे मन अत्यंत हळुवारपणे आणि निर्मळ असते. देव म्हणतात, बाळा, तेच मन मला तुझे सर्वाधिक भावते, कारण त्यात कुणाबद्दल द्वेष नसतो, कुणाबद्दल राग नसतो. बाळा, अशा शुद्ध अंतःकरणाचा बाळ मला अधिक प्रिय आहे, म्हणून तू तसाच राहावा अशी माझी इच्छा आहे. म्हणूनच तुला नामस्मरण सांगतो की नामस्मरण करत राहा. तुम्ही जितके देवाच्या दूर राहाल तितकेच नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेरून घेईल आणि तुमच्या मनात तुमच्या खूप काही विचारांमध्ये प्रवेश करेल. ते वाईट विचार तुमच्या मनात थैमान घालू लागतील, त्यामुळे तुमची ऊर्जा कमी होईल आणि नकारात्मक ऊर्जा वाढू लागेल. जर तुम्हाला तुमच्यातली सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर आत्ताच या क्षणापासून स्वामी स्वामी जप करत राहा. तेव्हा तुमच्या मनातील ते सर्व काही दुरित निघून जाईल, जे वाईट आहे ते निघून जाईल आणि तुमच्यासाठी चमत्कार आनंद येत राहतील. स्वामींचा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामींवर विश्वास ठेवा. तुम्हाला जी काही समस्या आहे ती लवकरच स्वामी माऊली दूर करोत. स्वामी माऊलीचे आशीर्वाद या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात.
स्वामी माऊलीवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अंधारात चालायची आवश्यकता पडत नाही. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडतात जिथून सुख, समृद्धी आणि भरभराट तुम्हाला प्राप्त होते. असेच स्वामींचे दिव्य संदेश ऐकण्यासाठी Shree Swami Sandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. संदेश आवडला असेल तर लाईक करून आपल्या प्रियजनांना पाठवायला विसरू नका. जेव्हा कधी तुम्ही याला शेअर कराल तेव्हा तुम्ही हे जाणून घ्या की तुम्ही एक तरी स्वामी भक्त निर्माण करत आहात. तेव्हा हे पुण्य जर तुम्हाला मिळवायचे असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. कुणाचे मनोबल कमी वाटत असेल तर त्यांना या संदेशापर्यंत पोहोचवा, कारण त्यांचे मनोबल वाढवून स्वामींच्या दिव्य आशीर्वादाने तेही परिपूर्ण होतील. स्वामींची सेवा करण्याची त्यांची इच्छा जागृत होईल आणि ते स्वामी सेवेत येतील. स्वामी सेवेकरी घडवण्यासाठी तुम्ही जे काही पावलं उचलू शकता ते उचला, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुण्यवान व्हाल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. तेव्हा स्वामींच्या ऊर्जेत राहण्यासाठी स्वामींचा नामघोष श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत. कधी काही चुकले असेल तर स्वामी तुम्हाला ती माफी देवोत आणि तुम्हाला तो योग्य मार्ग देवोत ज्यावर चालताना तुम्हाला कठीण वाटणार नाही. स्वामी माऊली खूप काही दयाळू आणि कृपाळू आहेत. विश्वास ठेवा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.